उद्या खऱ्या अर्थाने या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये विजयाची सभा होणार आहे आणि या विजयाच्या सभेला कर्जत खालापूर मतदारसंघात प्रत्येक समाजातून, प्रत्येक घटकातून या सभेसाठी नागरिक, मतदार आणि निष्ठावंत कार्यकर्ते येणार आहेत येणार आहेत. या सभेला कमीत कमी वीस ते पंचवीस हजार लोक या सभेला येणार आहेत आणि अतिशय रेकॉर्ड ब्रेक अशी सभा उद्धव साहेबांची आदरणीय भावी आमदार नितीनदादा सावंत यांच्यासाठी होणार आहे. कर्जत खालापूरमधील शिवसैनिकांना एकच आवाहन करेल की नितीनदादा हे स्वच्छ प्रतिमेचे, संयमी, शांतता आणि प्रेमळ स्वभावाचे असल्यामुळे आपण या कर्जत खालापूरमधील निष्ठावंत शिवसैनिकांनी या सभेला उपस्थित राहून येणाऱ्या तेवीस तारखेला निष्ठावंत काय असतो हे दाखवून देण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने आपल्या भागातून उपस्थित राहावं. नितीनदादा सावंत येणाऱ्या पाच वर्षामध्ये विकासाचं विजन घेऊन आपल्या पुढे येणार आहेत. सर्वसामान्य जनतेमध्ये एक तीव्र चीड आहे. नितीनदादा ह्या विकासाकरता निवडून येणार आहेत, हा प्रचंड लोकांमध्ये विश्वास आहे. उद्याची सभा ही प्रचंड रेकॉर्ड ब्रेक होणार आहे आणि विजयाची विजयाची सभा अशी आम्ही संबोधित करतो.
अतिशय कर्जत आणि खालापूर या दोन्ही म- भागामध्ये अतिशय शिवसैनिकांमध्ये एक चांगल्या प्रकारची ऊर्जा या ठिकाणी निर्माण झालेली आहे. कारण की अडीच वर्षापूर्वी उद्धव साहेबांना जी मुख्यमंत्री पदाची खुर्ची खाली करावी लागली होती, त्यासाठी संतप्त सर्व शिवसैनिक हे संतप्त झालेले आहेत. त्याच्यामुळं पुन्हा एकदा उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करण्यासाठी सर्व शिवसैनिक आता सज्ज झालेले. त्यामुळे कर्जत खालापूर या विधानसभेवरती आम्ही सुद्धा निष्ठावंतांचा भगवा फडकवण्यासाठी आता सज्ज आहेत.
सर्व तरुणांमध्ये, सर्व शिवसैनिकांमध्ये उद्धव साहेबांची सभा होणार आहे. या यामुळे एक वेगळीच ऊर्जा निर्माण झालेली आहे. यासाठी सर्व तरुण आवर्जून उपस्थित राहणार आहेत आणि उद्याची उद्याची सभा ही रेकॉर्ड ब्रेक होणार आहे आणि तेवीस तारखेला विधानसभेवर मशालीचा ब ब- भगवा झेंडा ब फडकणार आहे.
मी माझ्या ग्रामीण भागातील लोकांना आवर्जून सांगेल की उद्या विजयासाठी उद्धव साहेबांच्या सभेसाठी सर्व लोकांनी जास्तीत जास्त संख्येने उभे राहावे. उद्धव साहेबांच्या या वातावरणामुळे, येण्याच्या वातावरणामुळे लोकांमध्ये खूप सारा जल्लोष आहे आणि या जल्लोषाचा फायदा आपल्या नितीन दादांना विजयासाठी नक्की होईल. शिवसैनिक आत्ताच पेटून उठलेले आहेत आणि उद्याच्या सभेमध्ये पूर्ण वातावरण बदलून जाईल यात काडी मात्र शंका नाही.
कर्जत खालापूर मतदारसंघातील सर्व नागरिकांना आणि व्यापारी लोकांना मी आणि जे तरुणांना आवाहन करतो की उद्याच्या सभेला सर्वांनी चांगली उपस्थिती नोंदवावी, कारण की उद्याची होणारी सभा ही दादाची विजयाची सभा असणार आहे आणि फिक्स आमदार म्हणून दादा शंभर टक्के निवडून येणार.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.